हे बघा, अशा आपल्या मस्त मिरच्या तयार झाल्या. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. मिरच्या बघा, आपण जेव्हा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये वगैरे जातो तर तिथं मुख्य एक वस पदार्थ असतो तो म्हणजे तळलेल्या मिरच्या. अर्थात त्या तळलेल्या मिरच्यांशिवाय त्या जेवणाला काही म्हणजे इतकं काही हे नसतं. मुख्य आकर्षण म्हणजे या तळलेल्या मिरच्या. त्या तळ आपण मिरच्या तळूया. हे बघा, मस्त अशा ह्या चांगल्या मोठ्या मोठ्या मिरच्या आणल्यात मी, मला खूप आवडतात. चला तर म्हटलं आपण आज मिरच्या तळून बघते मी. चिरून घेते मी ह्या मोठ्या मोठ्या आहेत ना, तर जरा अर्ध्या अर्ध्या करते. अशा अख्ख्या घेतल्या तरी चालतील, पण मग तळताना जरा कढई मोठी लागते त्याला. ठीक आहे, मी अर्ध्या अर्ध्या करते. त्यात बघा शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी, यात हळद आणि मीठ घालणार आहे. मिरच्या चिरून घेते आधी. थोड्या साधारण मीडियम आकाराच्या असल्या तर मग त्या अख्ख्या तळल्या तरी चालतात. ज्या मोठ्या आहेत त्या अर्ध्या करायच्या. आधी इकडे गॅसवर कढई तापायला ठेवते मी. हे बघ, ह्या अशा सगळ्या मिरच्या मी अशा चिरून घेतल्या. ज्या जास्त मोठ्या आहेत त्या अर्ध्या केल्या आणि काही अख्ख्या ठेवल्यात. हे बघ, हे बघ, आता ह्यात मी हळद आणि मीठ आणि शेंगदाण्याचं कूट भरून घेते. हे बघ, हळद, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं. तळलेल्या मिरच्या म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, पण त्या जास्त तिखट असल्या तर डोळ्याला पण पाणी येतं बरं का. म्हणून मग तळायला मिरच्या साधारण अशा घ्यायच्या असतात, मोठ्या मोठ्या. हे बघ, ह्या भरून घेते मी सगळ्या मिरच्या. हे बघ, मिरच्या भरून घेतल्या सगळ्या. थोडंसं हे कूट राहिले आणि लिंबू घेतले बघा, मी लिंबाचा रस नंतर घालणार आहे. चला तर आपण या मिरच्या तळायला घेऊ. तेल घालते मी. तेल तापलं बघा, जिरं घालते मी. मोहरी नाही घालायची, जिरं घालायचं नुसतं. मिरच्या टाकते त्यात.
दोन मिनटं झाकण ठेवू आपण त्याच्यावर. गॅस बारीक केलाय. हे बघा, असं छान मस्त परतू द्यायच्या चांगलं. मध्ये मध्ये झाकण काढून जरा हलवायच्या, नाही तर मग ते एक बाजू करपली जाते. ते राहिलेलं जा शेंगदाण्याचं कूट, मीठ, हळद त्यात टाकून द्यायचं. ह्यात मी आता हे लिंबू आहे बघा, हे अर्ध लिंबू पिळते. लिंबाने जरा अजून चव येते. ह्यात तुम्ही ओलं खोबरं पण खोवून घालू शकता, खूप छान लागतं. परत झाकण ठेवते. शिजल्या पाहिजेत ना चांगल्या त्या. हे बघा, आपल्या अशा मस्त मिरच्या त्या तेलात परतल्या, हो, मऊ झाल्यात चांगल्या. त्यात थोडीशी कोथिंबीर घालते मी. तुम्ही ओलं खोबरं पण घालू शकता. अशा मस्त मिरच्या तयार झाल्या आपल्या. झालं, तर गॅस बंद करते. हे बघा, अशा मिरच्या मस्त तोंडी लावायला. तुम्ही करता का? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता झाकण ठेवून दिलं की ते अजून छान मुरतील त्या. गॅस बंद केला आहे मी.